नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार काय मोदी सरकारच्या कांदा विक्रीमुळे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला कोसळताना दिसत आहे. काय मोदी सरकारच्या कांदा विक्रीमुळे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावावरती दबाव आहे? हा सवाल ज्या पद्धतीनं तुमच्या मनात उपस्थित झालाय त्याच पद्धतीनं कुठेतरी हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारता झालाय की मोदी सरकारच्या कांदा विक्रीमुळे काय देशांतर्गत बाजारामध्ये सध्या कांद्याचा बाजारभाव आहे या ठिकाणी दबावात. चला तर मग आजच्या व्हिडिओ जाणून घेऊयात या ठिकाणी सत्य, तथ्य आणि वास्तविकता. याच्यासाठी आपल्या सर्वांना हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावाच लागेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपणास आवडल्यासारखा वाटला तिथं व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणखीन आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्या. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी बघावयास मिळतो राहतो सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार काय मोदी सरकारच्या कांदा विक्रीमुळे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव आहे या ठिकाणी दबावात. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव हा बाराशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल आहे. मग अशा परिस्थितीमध्ये मागच्या दोन दिवसामध्ये आपल्याकडे सोशल मीडियाच्या माध्यमातून काही वार्ता आल्या असतील, ज्या वार्ता तुम्हाला सुचवत आहेत, सांगत आहेत की मोदी सरकारने रिटेल बाजारामध्ये चोवीस रुपये किलोने कांदा विक्री सुरू केली. पण हे या ठिकाणी आपण लक्षात घ्यायला हवं की मोदी सरकारकडे असणारा कांदा जो आहे तो किती प्रमाणात आहे, याचा देशातील कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि खरंच या परिणामामुळे सध्या कांदा बाजारभाव दबावात आहे का, चला तर समजून घेऊया. सर्वात महत्त्वाचा पहिला मुद्दा की मोदी सरकारकडे सध्याच्या कंडिशनला कांद्याचा उपलब्ध साठा किती, तर लक्षात घ्या मित्रांनो, मोदी सरकारच्या आकडेवारीनुसार मोदी सरकारकडे सध्याच्या कंडिशनला कांद्याचा जो स्टॉक आहे तो दीड लाख मेट्रिक टनांच्या आसपास आहे. मग देशाची सरासरी एका दिवसाची गरज किती आहे? तर आपल्या देशाला दिवसाला कांद्याची गरज लागते सत्तर ते ऐंशी हजार मेट्रिक टन. म्हणजे हा जो शिल्लक साठा आहे तो दोन दिवसापर्यंत आपल्या देशाची गरज भागू शकेल एवढा आहे. मला सांगा, मग दोन दिवसाची गरज भागवेल एवढा कांदा आहे जो की एकदम येणार नाही, एकदाच येणार नाही आणि जो टप्प्याटप्प्यानं विकल्या जाणार आहे, तर त्या कांद्याचा बाजारभावावरती प्रतिकूल परिणाम होईल का? तर शक्यता अजिबात नाही. मग मोदी सरकारने सध्याच का कांदा विक्रीस काढला? तर बघा, आता कधी पण आचारसंहिता लागू शकते, आचारसंहितेमध्ये अध्यादेश काढता येत नसतो, म्हणून फक्त अध्यादेश काढून काही ठिकाणी विक्रीची सुरुवात केली, ज्यामुळे बिहार निवडणुकांमध्ये त्यांना कांदा विक्री करण्यासाठी कसल्याही प्रकारची अडचण येऊ नये. आणि मोदी सरकारला हा जो दीड लाख मेट्रिक टन कांदा आहे तो जर त्यांनी इतर ठिकाणी विक्रीस काढला तर मग बिहारमध्ये ते कोणता कांदा वापरणार? म्हणजे त्यांना या ठिकाणी हा तर कांदा पुरणारच नाही, पण त्यांना आणखीन कांदा अतिरिक्त खरेदी करावा लागेल. पण झालंय कसं की मोदी सरकारच्या कांदा विक्रीने तर ॲक्च्युअल बाजारभाव दबावात आले नाहीत, परंतु व्यापाऱ्यांनी जी अफवा पसरवली की बा मोदीची कांदा विक्री सुरू झाली, आता खूप कांदा येणार, आता बाजारभाव पडणार, तर सध्या कांदा जो आहे ॲक्च्युअल मागणी पुरवठ्यामुळे कोसळला नाहीये, तर व्यापाऱ्यांनी ही जी अफवा पसरवली आहे त्यामुळं काय झालंय की बाजारामध्ये कांद्याची आवक वाढली आणि दुसरीकडे बांगलादेशची कांदा खरेदी सध्या सुरू नाहीये, याचा यामुळे दुहेरी फटका कांद्याला बसला आणि कुठेतरी याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव दबावात आलेला आहे. आणि याच्यामागे मोदीची कांदा विक्री या ठिकाणी कसल्याही प्रकारची दिसत नाही. आता तुम्ही म्हणाल की हे तुम्ही समर्थन करतात, विषय तो नाहीये. जे खरं आहे, जे सत्य आहे हे तुमच्या समोर मांडणं माझी शेतीचं कर्तव्य, जे की मी मांडलंय. कारण त्यांच्याकडे आहेच दीड लाख मेट्रिक टन, आपल्या देशाला रोज लागते सत्तर ऐंशी हजार मेट्रिक टन, दोन दिवसा इतका कांदा येतो, ते काही एकदा विकणार नाहीत. सगळं चालू आहे खटाटोप बिहार निवडणुकांसाठी, त्याच्यामुळं काही टेन्शन घेऊ नका आणि अफवांना बळी पडू नका. विनाकारण खूप जास्त कांदा सध्या विक्रीस आणू नका, कारण खरीपचा कांदा कमी आहे, म्हणजे भविष्यात कांदा बाजारभाव वाढण्याची दाट शक्यता दिसत आहे. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो कांद्याचा बाजारभाव असणार आहे तो कशा पद्धतीने राहणार आहे बरं, याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi Sheti.
व्हिडिओतील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सद तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेती सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.